शिवरा आहे आपण पाहताय कि सध्या नव्यानेच कृषी उत्पन्न बाजार समिती जिंना सभापती महोदय आणि संचलकडे म्हणजे बहुमतातल्या संचलकडे त्यांच्या बरोबर जे आहेत ते त्यांनी एक नवीन जागा खरेदी केलो वास्तविक ही चूक आहे शेतकऱ्यांच्या पैशाचा त्या ठिकाणी अपयव झालेला आहे मी लवकरच देवेंद्र फडणवीस साहेबांना या बाबतीमध्ये स्वतः जाऊन त्या सगळ्या फाईल करून भेटणार आहे बोलणार आहे खरं जुन्नर शहरामध्ये आपण जर पाहिलं असेल तर त्यांनी जे नवीन मार्केट चालू केलं ते तसंच ओस पडलेलं आहे करोडो रुपयाचं नुकसान झालेलं आहे नारंगाची जागा घेऊन ठेवली आहे ती सुद्धा तशीच पाठी पडलेली आहे जागेमध्ये व्यवहार कसडी तुम्हाला करायचे काय इंटरेस्ट आहे याच्यामध्ये त्यामुळे ह्या घेतलेल्या जागेच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांची मोठी फसवणूक झालेली आहे भारत सरकारची फसवणूक झालेली आहे आणि राज्य शासनाच्या शेतकऱ्याच्या पैशाची अशा पद्धतीची भूमिका ठेवणाऱ्या सभापतींच्या बाबतीमध्ये निश्चितच मी महाराष्ट्र राज्याच्या असलेल्या प्रमुख लोकांशी बोलणार आहे अजितदादांना तर या गोष्टी संजय राणाच्या पटणार नाही खरं ते संजय नेहमी त्या ठिकाणी पाठिंबा देत आलेला आहे तर आपला सहकार जर चुकला तर त्याला तर समज देऊन त्याच्यातून कशा पद्धतीने दिशादर्शन वागायचं हे दादांनी सांगितलं पाहिजे पण तसं काय होतं दिसत नाहीये एकवीस तारखेला जो मोठा शेतकऱ्यांनी महामोर्चा जो, जो आयोजित केलेला आहे त्याच्यामध्ये आपण कुठल्याही पक्षाची भिडभांड ठेवता आपण सर्व मंडळींनी याच्यामध्ये सहभागी व्हायला पाहिजे त्याच कारण असं आहे की हा जी लढाई ही जी लढाई आहे ही लढाई अंबा गोद्देच्या विरोधातली आहे आणि आता जग खूप शहाण झालेले आहे सहकारामध्ये काय चाललंय आपला कळायलाच मार्ग नाहीये सहकार म्हणजे स्वहकार झालेला आहे आणि एक माणसाने मोठं व्हावं आणि थोडशे त्याच्या पाकिटाव पाकी संचालकाने हो हो म्हणावं मला नाही वाटत की छत्रपती शिवरायांच्या भूमीला ही आदर्श व्यवस्थेची वंचित मिळण्यासारखी आहे जो घाम घालतो ज्याच्या खर तर आयुष्यभर ज्याच्या पायाला भेग पडल्या ज्याचं शरीर संपूर्ण घामाने डबडबलेलं आहे आणि ज्याच्या चेहऱ्यावर नुसत्या सुरकुत्या आहेत आणि कर्जाचा डोंगर ज्या शेतकऱ्यांच्या सतत डोक्यावर हो आहे अशा शेतकऱ्यांच्या पैशाची लूट करणं हा फार मोठा गुन्हा आहे कालच पंधरा ऑगस्ट झाले पंधरा ऑगस्टच्या दिवशी आपल्याला सांगितलंय की हे राष्ट्र जर महान करायचं असेल घडवायचं असेल तर प्रत्येक घटकाने आपलं निस्वार्थपणे आणि पार शेत्या ठिकाणी योगदान देणं गरजेचं आहे परंतु सहकार मात्र अतिशय या ठिकाणी कलंकित झालेला आहे मी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब सहकार मंत्री आणि आजीतदा सुद्धा मी ही गोष्ट अतिशय निकरीने सांगणार आहे खर तर आमचं काय पण हे नाही परंतु शेतकऱ्यांच्या सुवर्ण मध्य व्यवस्थेची भूमिका घेऊन सांगणाऱ्या महत्वाच्या माणसाने जर अशा पद्धती वागायचं जे तीन चार लोक जे आहेत त्यांना म्हणतात तुमच्याकडे काही बहुमत नाहीये तुम्हाला काय करायचं ते करा मला सभापतीने सांगायचे साहेब तुमचे ज्या चार पाच सहा जागा आल्या ना बहुमताच्या त्या दोन मताने तीन मताने पाच मताने अकरा मताने आल्या त्यामुळे एवढा शिष्टाचार एवढ्या पद्धतीने तुमचा असलेला त्या ठिकाणी गर्व हा चांगला नाही आहे ना तो ना योग्य नाहीये माझी विनंती आहे माझ्या शेतकरी बांधवांना ही लढाई आपली चळवळीची लढाई आहे आपण सर्वांनी याच्यामध्ये उतरलं पाहिजे आणि या लढाईला अंतिम स्वरूप देऊन या लढाईचा सर्वसामान्य शेतकऱ्यांचा विजय होणं हे आमच्या दृष्टीने गरजेचं आहे मी खरं तर परदेशामध्ये आहे मी असतो तर स्वतः या मोर्चामध्ये लीड केलं असतं पण काही हरकत नाही कारण ही लढाई आपल्या सर्वांची लढाई आहे ही शेतकऱ्यांचं संरक्षणाची लढाई आहे ते संरक्षण करणारा प्रत्येक शेतकरी माझ्या घराघरातून बाहेर पडेल आणि या सगळ्यात चाललेल्या कारभाराला महाराष्ट्राचं कसं लक्ष लागेल जुन्नर तालुक्या तालुक्याच्या सहकार्यानं याची मात्र काळजी माझा शेतकरी घेईल एवढंच सांगतो मी आपल्या सर्वांना आव्हान करतो कळकळीचं कर की निस्वक्तीपणे आणि निर्भीडपणे तुम्ही छत्रपती शिवरायांचे सगळे वारसदाराल निर्भीडपणे मात्र या गोष्टीला सामना करण्यासाठी खाली उतराल अशी अपेक्षा व्यक्त करतो जय शिवराय जय संविधान